नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय सोपा असा केक पाहणार आहोत. त्यामध्ये इनो, रवा, मैदा हे काहीच टाकायची गरज नाही. आणखी न गॅस पेटवता आज आपण हा केक पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपी सुरू करूयात. येथे मी दोन मारीगोल्ड बिस्किट घेतले आहेत. या केकसाठी आपल्याला मॅरीगोल्ड बिस्किटच वापरायचे आहेत, इतर कोणतेही बिस्किट आपल्याला वापरायचे नाही आहेत. हे पहा, एका बाउलमध्ये इथे मी पिठी साखर घेतली आहे एक वाटी. ही पिठी साखर मी घरीच तयार केली आहे. साखरला मिक्सरमध्ये वाटून तुम्ही बाहेरची आणू शकता. बाहेरच्या पिठी साखरमध्ये थोडासा मैदाही असतो, त्यामुळे मी बाहेरची पिठी साखर वापरत नाही. हे पहा, येथे मी एक वाटी असे कोको पावडर घेतले आहे. जर तुम्हाला पिठी साखर वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये गुळाची पावडरही टाकू शकतात. हे पहा, एक वाटी असे आपल्याला त्यामध्ये कोको पावडर टाकायचे. एक वाटी पिठी साखर असेल तर एक वाटीच कोको पावडर टाकायचे. हे पहा, इथे मी थोडेसे दूध घेतले आहेत, म्हणजे सात ते आठ चमचे हे दूध आहे. आपल्याला थोडे थोडे करून दूध टाकायचे आणि ते मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे. एक वेळेसच टाकले की मग ते पातळही होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला लागेल तसेच त्यामध्ये दूध टाकायचं आहे. यामध्ये पिठी साखर आहे त्यामुळे आपल्याला जास्त दूध नाही लागणार आहे, सात ते आठ चमचच आपल्याला दूध लागणार आहे. हे पहा, हे मिक्स करून त्यामध्ये मी थोडंसं बटर टाकत आहे. कंपल्सरी आपल्याला त्यामध्ये बटर टाकायचं आहे. तेव्हा बटर टाकलं की आपल्याला ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट असेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्तही पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजेच आपले जे लेअर आहे ते बरोबर बसेल. हे पहा, इथे मी मारीगोल्ड बिस्किट घेतले आहे एक, त्यावरती आपल्याला हे पहा अशा प्रकारे सर्वीकडे पसरून ते आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे. ही क्रीमची लेअर आपल्याला थोडीशी जाडशीच ठेवायची आहे, जास्त पातळही नाही लावायचं आहे, म्हणजे आपले जे केक आहे तो व्यवस्थित नाही लागणार, त्यामुळे ते जास्तच लावायचं आहे आपल्याला. हे पहा, सर्व बिस्किट आपल्याला असेच लावून एकावर एक ठेवायचे आहे. खूप हळूवारपणे ही सर्व आपल्याला प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारेच त्यावरती सर्व बिस्किटावरती क्रीम लावून आपल्याला हे पहा अशा प्रकारे एकावर एक ठेवायचं आहे. मी पुन्हा सांगत आहे, ही प्रोसेस आपल्याला खूप हळूवारपणे करायची आहे. हे पहा, सर्व बिस्किट मी अशा प्रकारे करून घेतले आहेत एकावर एक लावून. पूर्ण मला दोन पॅकेट यामध्ये बिस्किट लागले आहेत. हे आपल्याला आता दहा ते पंधरा मिनिट असेच फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे केल्यानंतर. त्यानंतर आपल्याला हे पहा त्याच्यावरती आणखीन आपल्याला सर्व क्रीमी लावून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ही प्रोसेस खूप हळूवारपणे करायची आहे. आपले बिस्किट आता फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे सेट झाले आहेत, हलणार नाही, तरी खूप हळूवारपणे करायचे आहे. हे पहा, त्यावरती थोडीशी मी स्पूनच्या साहाय्याने डिझाईन करून घेत आहे अशा प्रकारे. त्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स लावत आहे, तुम्ही चॉको चिप्सही त्यावरती लावू शकतात. हे पहा, मी ड्रायफ्रूट्स थोडेसे लावत आहे. हे आपल्याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटं आणखीन ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपले बिस्किटमधले आहेत ते आणि जी क्रीम आहे ती व्यवस्थित सेट होईल, त्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
हे सर्व क्रीम आपली सेट होईल त्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट हे फ्रीजमध्ये ठेवायचंच आहे. हे पहा, दहा ते पंधरा मिनिट झाल्यानंतर चला मग आपण कट करून घेऊयात त्याला. आता माझ्या हाताला थोडंसं पाणी होतं त्यामुळे ती वरची क्रीम आहे ती माझ्या हाताला थोडीशी चिपकत होती. फ्रीजमधून काढल्यानंतर ते पूर्ण क्रीम सेट होऊन जाते, आपल्या हाताला वगैरे काही चिपकत नाही. ही पहा, अशा प्रकारे आपल्याला ते बिस्किटच्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्ही एक कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत. जर तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.